आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी पाळगेजी माझे स्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागरावकरजी लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळोंके कल्याण पाटील आदरणीय लक्ष्मीताई भोसलेजी आदरणीय शिलाताई पाटीलजी रवी काळे विजय देशमुख बालाजी रेड्डी संतोष बिराजदार मारुती पांडे प्रीती भोसले श्रीकांत पाटील सरोज बिराजदार पद्माकर उगिले विवेक जाधव चंदन पाटील नागरावकर मंजूर ठा पठान आशीष पाटिल मधुकर इक्कुरकेकर, रामेश्वर बिरादार अहमद सरवर राजीव भोसले विजय कुमार चवड़े ओम दांजुरे अजय शेटकार, चंदू खटके राजीव पटवारी सौरू पिंपरे माधव कांबळे ढगे नगराध्यक्षपदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्जुन जी, आणि त्यांच्या समेत उद्गिर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे चाळीस उमेदवार सन्माननीय व्यासपीठ बंधू भगिनी पत्रकार आणि तरुण मित्रांनो उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो मला आठवत आहे सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर उदगीरला येत विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर खूप मनापासून प्रेम करतो उदगीरला जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब येत असत तेव्हा त्या काळी आम्ही कोणी व्यासपीठावरील असत नस कुठेतरी कडेला केवणा सभा जिथं सुरू आहे तिथं जवळपास एखाद्या दुकानामध्ये किंवा सभा जिथे सुरू आहे असंच पुढच्या असायच्या कडेला कुठेतरी एखादी खुर्ची घेऊन त्या सभेमध्ये सामील व्हायचं अशी ही उदगीरची पहिली आमची ओळख हे पण मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आदरणीय विलासराव देशमुख साहेब आदरणीय शिवराज पाटील साहेब आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आदरणीय शरद पवार साहेब या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण सारे कार्य केलेलं आहे आणि आज मला इथं आल्यानंतर असं जाणवत आहे उदगीर मध्ये तुम्हाला बदल घडवायचा एवढे लोक असं जमत नाहीत तुम्हाला पाहिल्यानंतर बदलाची चाहूल आम्हाला जाणवत आहे उदगीर नगर परिषद ही निवडणूक तुमची आहे देशात राज्यात काय चाललंय याचा फार विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही किंवा देशात राज्यात जे चालले ते विचार करण्यासारखं नाही सोशल मीडिया व्हाट्सएप, फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब सारे पहाता है तिजोरी का चाव्या आम हाथ में दुसरे म्हणतात तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील तर तिजोरीचा मालक आमच्याकडे तिसरे काय म्हणतात असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी तिजोरीतला माल आमचा हेच पाहतो तुम्ही आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का

आणि पुण्याचं काम तुम्हाला करायचं मतदान एक निधी देणार नाही अशी भाषा या महाराष्ट्रामध्ये होते राज्य अशी भाषा करतायत मत विकत घेण्याची भाषा या ठिकाणी होते या महाराष्ट्राच्या मतदाराला उदगीरच्या मतदाराला विकत घेणारा मालिका लाल अजून जन्माला यायचा आहे आणि ते तुम्हाला या मतदारामध्ये दाखवून द्यायचं मी उगाच आपल्या नेत्यांची नावं घेतली नाहीत भाषणाच्या सुरुवातीला या नेत्याने देखील गे। या राज्याचं देशाचं नेतृत्व केलं या नेत्याने कधी असं राजकारण केलं नाही यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक ए आर अब्दुल शंकरराव चव्हाण किती नेत्यांची मी नावं घेऊ हो <laughs> महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होत काही वर्षात होती महाविकास आघाडीचं सरकार हे स्वच्छ होत महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लातूरचा पालक

उदगीर शहरातील रस्त्यांच्या नगरोत्थान व योजनेतून चाळीस कोटी सिग्नल साठी वीस लक्ष रुपये ड्रामा केअर सेंटर साठी दोन कोटी ऑक्सिजन सेंटर साठी दीड कोटी आणि मला आठवत आहे की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निठोरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागरावकर आणि पुढे असंच होत हा तर निधी दिला मग त्या काळामध्ये मला असं होत आहे शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्त्याने दिला झाली म्हणजे तो काळ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व ने त्या खाली आम्ही सारे त्या ठिकाणी कार्यरत असत खरंच मला आदरणीय बसवराज पाटील आग्रहकरांचं कौतुक करावंच वाटतं की ते आजही माझ्या खाद्याला खांदा लावून ते सामान्य माणसाची सेवा करत आहेत सावकारांचं काय चाललंय मला माहिती आहे अलीकडे मी जे ऐकलं खरं म्हणजे मला दुःख होतं की ज्या हो, द्वेषानं ते आपल्याला सोडून गेले आज त्यांची अवस्था पाहवत नाही काय हो सावकार कस हो सावकार हे क्या हुआ कदू हुआ कैसे हुआ हुआ, हुआ, छोड़ो जग होवा तग होवा राजकारणामध्ये अशा भूमिका बदलून काय केलं सत्ताधाऱ्यांनी यूज अँड थ्रो ज्याने त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं मी माझा तुम्हाला एक सांगतो जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं अनेक लोक काँग्रेसला सोडून गेले अनेक लोक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सोडून गेले त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले आम्हालाही सोडून गेले तर त्याच्यात फरक आहे ते आम्हाला सोडून गेले आम्ही त्यांना सोडलं नव्हतं हे आपण समजून घेतलं पाहिजे आम्ही आज आई तिथे जाऊ आज आई आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत उदगीरचा चेहरा मोहरो आम्हाला बदलायचा आणि तो प्रामाणिक कारभार कसा भ्रष्टाचार होत पाहिजे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कधीही तुम्ही टक्केवारी ऐकली नसेल आज जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे विरोधात सगळे निधी आणला निधी आणला निधी आणला तर तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की या निधीचे तुम्ही नाही कोणीतरी दुसरा आहे निधी टक्का पूर्वी असं म्हणायचे की दारे दाणे पे लिखाय वाले काना पाड ते बदललंय टक्के टक्के पे लिखा खानेवाले काना महाराष्ट्रामध्ये हेच चालू आहे म्हणजे तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे तो येतच नाहीये त्याचे एवढे वाटे करून झालेले आहेत की अजूनही सामान्य माणूस त्या विकासाचा शोधात आहे महाराष्ट्र सरकारवर आज दहा लाख कोटी रुपये सपथ झालाय आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र सरकारवर फक्त पन्नास हजार कोटी रुपयाचे कर्ज होते पन्नास हजार कोटी रुपया आज ते कर्ज दहा लाख कोटी रुपयापर्यंत झालेलं आहे कर्जाचा डोंगर महाराष्ट्र सरकारवर उभा राहिलेला आहे महापैसा पैसा जिल्ह्याला शहराला तालुक्याला येत नाही शेतीमालाला भाव नाहीये आज तुम्ही सगळे शेतकरी आहात कुठंतरी कुणाचं तरी, तरी गाव आहे कुठंतरी शेत आहे उदगीर मध्ये आपण शिक्षणासाठी व्यवसायासाठी व्यापारासाठी आरोप खरं प्रत्येकाचं एक गाव आहे शेत आहे मालाला भाव नाही उत्पन्न नाही शेतीमालातला भाव विकल्यानंतरच तो पैसा या बाजारामध्ये येतो आणि या बाजारात पैसा आल्यानंतर याच दुकानांमध्ये येतो दुकानदाराकडे येतो आणि तोच पैसा पुन्हा या शहरामध्ये फिरतो अशी ही अवस्था याला आपण तो तोंड देतो